आता म्हणजेच काय मित्रांनो, आपण हे जर जे आपण दोन जी उदाहरणं घेतली होती, दोन समीकरणं घेतली होती, ती पुन्हा एकदा बघा काय होती. A1x plus b1y बरोबर c1, a2x plus अधिक b2y बरोबर c2. म्हणजेच डीची किंमत काय आली मित्रांनो? जे एक्स आणि वायचे जे सहगुणक आहेत ते ओळीमध्ये, पहिल्या समीकरणाचे जे सहगुणक आहेत ते पहिल्या ओळीमध्ये, दुसऱ्या समीकरणाचे जे सहगुणक आहेत एक्स वायचे ते दुसऱ्या ओळीमध्ये. यामध्ये स्थिर पद येत नाही. स्थिर पद म्हणजे काय आलं? सी आणि C1 आणि सी, त्याला कोणता चल आहे का? नाही. एक्स वाय झेड असं चल आहे का? नाही. म्हणजे स्थिर पद पहिल्या डीची उकल काढताना येत नाहीत. एक्स डी एक्स बरोबर c1 c2 b1 b2. म्हणजे काय केलं, जो डी आहे डीमधील जे एक्सचे सहगुणक होते त्याच्या जागी स्थिर पद, जी स्थिर पदं आहेत, स्थिर सहगुणक जे आहेत c1 c2 त्यांना घातलं, बरोबर. आणि डी वाय बरोबर a1 a2 c1 c2. यामध्ये जी डीचा डिनॉमिनेटरच्या ज्या किमती होत्या त्याच्यामधला हा जो भाग आहे त्यामध्ये c1 c2 घातले. आता आपण उदाहरणाच्या माध्यमातून उकल कशी काढायची डिनॉमिनेटर मेथडनं किंवा निश्चयकाच्या पद्धतीनं दोन समीकरणातील रेषीय दोन चलातील रेषीय समीकरणाची उकल कशी काढायची हे पाहू. उदाहरण बघा, आपण एक उदाहरण घेतलेलं आहे इथं 3x वजा 4y बरोबर 10, समीकरण 1, 4x अधिक 3y बरोबर 5, हे समीकरण 2. आता आपण यामध्ये काय केलं, समीकरण 1 आणि 2ची तुलना, जे आपण इथं जे त्याचे निश्चित संख्या असते ज्याला आपण प्रमाण म्हणतो त्याच्याशी तुलना करून घेतली. a1x plus b1y बरोबर c1, a2x plus अधिक b2y बरोबर c2. म्हणजेच काय आलं, a1 म्हणजे याच्यामध्ये आपण जर याची तुलना केली तर a1 काय आला 3, b2 वजा 4, c1 10, a2 4, b2 3, c2 5. मग डीची किंमत काय आली, डीची किंमत कशी काढतो आपण, तर a1 a2 b1 b2, a1 a2 b1 b2. a1ची किंमत काय आहे 3, a2ची काय आहे 4, b1ची वजा 4, b2ची 3. हे जर घातलं तर त्याच्या आपण या निश्चयकाची म्हणजेच डिटर्मिनंटची किंमत कशी काढतो, तर a2 a1 a2 वजा b1 a2.
बरोबर 3 गुणिले 3 वजा 4 गुणिले वजा 4 बरोबर 9 वजा वजा 16, 9 वजा वजा अधिक बरोबर 25. म्हणजे डी काय आला? 25 आला. आता एक्सची किंमत काय आहे? C1 C2 B1 B2 बरोबर. आता इथे जे दिलेले आहेत किमती, ज्या आपण तुलना केल्यानंतर आलेल्या आहेत B1 B2च्या C1 C2च्या त्या इथं किमती घेतल्या. डी एक्सची किंमत काय येते? C1 B1 B2 वजा B1 C2 या किमती याच्यामध्ये घातल्या तर काय आलं? 10 गुणिले 3 वजा कंसात वजा 4 गुणिले 5 बरोबर 10 त्रिक 30 वजा 4 पंचे 20 वजा 20 आलं बरोबर 30 वजा वजा अधिक झाले बरोबर 50. म्हणजे डी एक्स बरोबर 50. आता डी वाय बरोबर काय आलं? A1 जे आपला डीचा होता त्याच्यातली फक्त वायचा जो सहगुणकाच्या किमती आहेत त्या त्याच्यानं रिप्लेस करायच्या आहेत, म्हणजे C1 C2नं ते केल्या 3 4 10 5. आता डी वाय बरोबर काय आलं? A1 C2 वजा C1 A2 बरोबर. घाला किमती तर A1 A2च्या C1 C2च्या 3 गुणिले 5 वजा 10 गुणिले 4 बरोबर 15 वजा 40 बरोबर वजा 25. डी वायची किंमत काय आली? वजा 25. म्हणजेच आपण पाहिलं होतं डी एक्स बरोबर काय असतं? आठवा मित्रांनो, डी एक्स बरोबर काय असतं? आठवलं? डी एक्स बरोबर, सॉरी माफ करा, एक्स बरोबर डी एक्स भागिले डी. मग आता डी एक्सची किंमत काय आली होती? काय आली होती? 50. ती इथं ठेवली. डीची किंमत किती आली होती? 25. ती इथं ठेवली. भागा 25 एक्के 25, 25 दोन्ही 50. एक्स बरोबर 2 आला. वायची किंमत कशी काढायची होती आपल्याला? आपण इथं अभ्यास केला होता. डी वाय भागिले डी बरोबर वजा डी वायची किंमत काय आहे? वजा 25. डीची किंमत काय आहे? 25. 25 एके 25, 25 एके 25 बरोबर वजा 1. म्हणजे ज्या समीकरणाची उकल काय आली? डी एक्स वजा एक्स एक्स वाय बरोबर 2 वजा 1. आता दुसरं उदाहरण घेऊ. 4m अधिक 6n बरोबर 54. दुसरं 3m अधिक 2n बरोबर 28. आता या ठिकाणी आपण मित्रांनो एक्स आणि वायच्या ठिकाणी एम आणि एन घेतलेलं आहे, त्यामुळे आपण गोंधळून जायचं नाही.
एम आणि एनच्या जागी एक्स आणि वाय, सॉरी, एक्स आणि वायच्या जागी एम आणि एन घेतलेला आहे. मग आपण त्या दोन्ही जे आपण प्रमाणित समीकरणं जी पाहिली होती, रेषीय समीकरणं, त्याची तुलना या समीकरणाशी करायची, दिलेल्या उदाहरणाशी करायची. A1 A2 B1 B2 C1 C2च्या किमती तुम्हाला मिळून जातील. मग पुन्हा इथं डी बरोबर A1 A2 B1 B2 बरोबर किमती घाला 4 3 6 2, त्या ठेवल्या किमती, त्याची Determinant सोडवा, तो निश्चायक सोडवा. निश्चायक कसा येईल? 4 गुणिले 2 वजा 3 गुणिले 6 बरोबर 8 वजा 18 बरोबर वजा 10. आता dy ची किंमत, माफ करा, dx ची किंमत, dx ची किंमत काय आहे? C1 C2 B1 B2. मग काय आहे C1 C2? 54 28 6 2, 54 गुणिले 2 वजा 28 गुणिले 6, 54 दुने 108 वजा 28 संग 168 बरोबर वजा 60, म्हणजे dx काय आला? वजा 60. आता dy, dy बरोबर काय आला? C A1 A2 C1 C2. A1 A2 काय आहे? 4 3 54 28, 4 गुणिले 28 वजा 54 गुणिले 3 बरोबर 28 चौक 112 वजा 54 त्रिक किती आलं? 4 त्रिकोण 12, 4 गेले 1, 4 5 त्रिक 15 आणि 1 16, 162 बरोबर 112 वजा 162 किती आले? वजा 50. dy बरोबर वजा 50. आता x बरोबर काय आपल्याला माहीत आहे? dx बरोबर d, म्हणजेच dx काय आला होता आपला? वजा 60 भागिले वजा 10 बरोबर काय आलं? 6 भागिले वजा वजा अधिक होऊन जाईल, 10 सक्क 60. y बरोबर dy भागिले d बरोबर वजा 50 भागिले वजा 10, वजा वजा अधिक होऊन जाईल, 10 पाचा 50. या समीकरणाची उकल काय आली? एक्स वाय बरोबर 6 5. आता तुम्हाला घरी सोडवण्यासाठी ही काही उदाहरणं दिलेली आहेत, ती घरी सोडवा आणि त्याची उत्तरं आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि अजून आपण जे पाठीमागच्या भागामध्ये निरसन पद्धतीनं जी उदाहरणं सोडवली होती ते सुद्धा क्रेमरच्या पद्धतीनं म्हणजेच निश्चयकाच्या पद्धतीनं सोडवा आणि त्याचीसुद्धा उत्तरं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की द्या.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या सर्व मित्रांना आपला चॅनल शेअर करा. धन्यवाद.